घराच्या निर्मितीशी संबंधित तुमच्या प्रश्नांकरिता आमच्या एक्सपर्टच्या सल्ल्यासाठी आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये विचारा आणि घराच्या निर्मितीशी संबंधित अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. ह्यावेळी Baat Ghar Ki मध्ये आपण बोलणार आहोत टाइल्सबद्दल. साधारणपणे टाइल्स तुटण्याचं कारण असतं त्यांचं चुकीचं फिक्सिंग, पण त्याची आणखीही कारणं असू शकतात, ते म्हणजे जास्त तापमान, टाइल्स लावल्या जातात तो पृष्ठभाग इव्हन म्हणजे सपाट नसणं, खूप जास्त वजन किंवा मग कोणतीही खूप वजनदार वस्तू पडल्यामुळेही टाईलचं नुकसान होऊ शकतं. म्हणूनच हे आवश्यक आहे की टाईल लावण्यापूर्वी छोट्या छोट्या गोष्टींकडे खास लक्ष द्यायला हवं, जसं की कॉन्क्रीट टाकताना घाई करू नका आणि ते सुकण्यासाठी पूर्ण वेळ द्या. घाईत काम करण्यामुळे जमिनीला भेग पडते, ज्यामुळे टाईल्सचं नुकसान होतं. आपल्या घरी टायलिंगचं काम करण्यापूर्वी ह्या गोष्टींकडे अवश्य लक्ष द्या आणि हा व्हिडिओ शेअर करा. नव्या व्हिडिओजच्या अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. पाहत रहा Baat Ghar Ki अल्ट्राटेकद्वारे.